बातमी येवल्यातून. येवल्यातील मातुलठाण इथं शेतकऱ्यांना पाण्यातून वाट काढण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. तर रस्त्याची ही दुरवस्था, जाण्या येण्यासाठी नागरिकांना वाट नाहीये. पाण्यातून वाट काढण्यासाठी नागरिकांना कष्ट घ्यावे लागतात. पूरस्थितीमुळे संपूर्ण रस्ते पाण्याखाली गेलेले आहे, पूल पाण्याखाली गेलेले आहे आणि त्याच रस्त्यांवर पुलावरून नागरिकांची ही कसरत आपण पाहतोय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येतील मध्ये येवला तालुक्यात झालेल्या परतीच्या पावसाने सर्वत्रच हाहाकार केलेला आहे. आपण अ, येवला तालुक्यातील मातुलठाण येथील कातुरे वस्तीवर आलेलो आहे. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे ही नदी आहे. या नदीतून अक्षरशः येथील अ, ग- काही वस्तीवर पलीकडे लोक राहतात, त्यांना अक्षरशः या वाहत्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. दोरीच्या सहाय्याने हे ग्रामस्थ येथे अ, नदी पार करतायत. अ, आपल्यासोबत येथीलच काही ग्रामस्थ आहे. काय सांगाल की अ, काय परिस्थिती इथं?
आजची परिस्थिती इतकी भयानक आहे. तीन दिवसापासून खूप पाऊस झालेला आहे आणि अक्षरशः म्हणजे शाळेतील मुलांना, आजारी पेशंट आहे आमच्याकडं, या लोकांना दवाखान्याचे बस नेता येत नाही आहे आणि जनावरांना खाण्याचा जो चाऱ्याचा प्रश्न आहे तो पण फार वाईट झालेला आहे. आणि अं, इथं इतकं काही पाणी आहे, पन्नास वर्षापासून ही समस्या आम्ही शासनापुढं मांडतोय, पण शासनाने अजून कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आम्ही तात्पुरत्या स्वरूपाची इथं जाण्या येण्यासाठी शाळेतील मुलांना नेऊन घालण्यासाठी पूल बांधतो, पण ते दरवर्षी इतकं अतिवृष्टीमुळं पूल वाहून जातात आणि अक्षरशः या सर्व ज्या शंभर दीडशे कुटुंबांना इतका त्रास होतोय की भयानक. शासनाने याची दखल घ्यावी.
आपल्यासोबत अजूनही काही ग्रामस्थ आहे. अ, लहान मुलीला हे आपल्या कड्यावर घेऊन अ, शाळेत सोडण्यासाठी हे, अ, नदी पार केलेली आहे भर पाण्यातून. काय सांगाल की तुम्ही अ, याची मागणी केली होती का?
आम्ही बऱ्याच वेळेस मागणी केली. प्रत्येक वर्षी आमची हीच परिस्थिती. पाऊस येतो, पाणी येतं, मुलांना शाळेत पाठवता येत नाही. प्रत्येक वेळेस आमच्याकडे कोणी लक्षच देत नाही. बऱ्याच आम्ही अपेक्षेने भरपूर वेळेस प्रयत्न केले, पण आमच्याकडे नाही बुजवा पाहत, नाही कोणी पाहत, शासन बी पाहत नाही. काय करणार आहे? लहान मुलांचे जीव जोपर्यंत जात नाही तोपर्यंत शासन जागच होत नाही, असंच म्हणता येईल.